नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, लोणी मार्केटमध्ये दोन गाई खरेदी केल्या आहे माऊलीने. माऊली, तुमचा व्यवस्थित पत्ता सांगा.
नगर सारोळा स्टेशन.
बर.
चल, गाय कशा वाटल्या आपल्या?
गाय चांगल्या वाटल्या.
काय रेंजने काय घेतल्या तुम्ही?
एकवीस एकवीस दोन मिनिट.
किती प्लस मध्ये घेतल्या?
वीस प्लस.
माऊली, माऊलीला आपण वीस प्लस मध्ये गाय दिलेल्या आहे खरेदी करून लोणी मार्केटमध्ये. एकदम टॉपच्या गा- कारवडी त्यांना खरेदी करून दिलेल्या दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे. माऊली, तुमच्या एकदम मनासारख्यावर झाला ना माऊली?
हा, झाला.
बर, काय सांगणार आमच्याबद्दल शेतकऱ्याला, येणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही?
राजू आणि गणेश यांनी घेऊन दिलेल्या गाय आता.
बर, अं, तुम्ही खात्रीशीर भेटल्या ना तुम्हाला?
खात्रीशीर. हा, खात्रीशीर भेटल्या.
बरं, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं प्रॉब्लेम निघलेलं तर अं, जे आम्ही जे गाय घेऊन देतो ते क- त्यांची तोडपाणी होत नाही. मग तुम्हाला आता आतापर्यंत तुम्ही नेलं, त्यांची तुम्हाला व्यवस्थित भेटलं ना तोडपाणी तुमचे झाले ना?
मी हा तोडपाणी हा तोडपाणी करून दिली.
हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, जे म्हणजे आपण एकदम खात्रीशीर त्यांना माल देतो आणि जे बी प्रॉब्लेम जर आला तर आपण त्याला सहमत असतो. म्हणजे जे बी शेतकऱ्यांना त्यांच्या मनासारखंच काम आपण मार्केटमध्ये करून देत असतो आणि तुम्ही मार्केट सोडून तुम्ही गोठ्यावर बी जरी आले तरी आपण गोठ्यावर तसंच करत असतो. बा, दाखवा माऊली, गाय दाखवा.